आपण आयुष्यात काय म्हणत असतो की प्रत्येक गोष्ट माझी माझी माझी, ठीक आहे, बरं मी म्हणतो तुमची तुमची तुमची, पण सगळ्या वस्तू तुम्ही जे आहेत, गाडी घेताल, बंगला घेताल, सगळं घेताल, सगळं तुमच्या जवळ राहील, पण तुम्ही तुमच्या जवळ किती दिवस राहणार आहे? 80 वर्ष, 90 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, किती दिवस राहणार आहे? <laughs> म्हणून तुम्ही आधी तुम्हाला सांभाळा, त्या वस्तू कुठे नाही जाणार, आयुष्यभर तुमच्या सोबत राहतात.
नाही नाही, मुलगा सुरक्षित गाडी घेऊन जातो ना मुलगा बाईक वरून, तो सुरक्षित राहावा ते.
त्याचा विषय नाहीये, मी सांगतोय ते ऐका.
हा.
हा, त्याचा सोडून द्या विषय, ते पहिल्या लेवलमध्ये नाही का त्याचा संबंध, प्रोटेक्शन काय भेटत नाही.
हा. हा.
त्यामुळं पहिल्या लेवलमध्ये हेल्थ रिलेटेड जे काय तुम्हाला महत्वाचं आहे, रेकी साधनेमध्ये कसं असतं, आपण ऐकलं असेल ओज तेज, ऐकलंय का कधी? आपलं वात पित्त कफ, मी सांगेल तुम्हाला एक दिवस त्याबद्दल.
हा.
हे सगळं त्यावरती आपलं शरीर चालू असतं, बॅलन्स लागतं. हे तर माहिती कधी योगा शिकणारे शिकवणारे सांगतात आयुर्वेदवाले, आपल्या शरीरात वात कफ पित्त बॅलन्स लागतं. आणि वात म्हणतो ना, आपलं ओज असतं, पित्त कफ तेज असतं आपलं. आणि हे जे असतं वात म्हणतो ना, प्राण असतो, प्राण आपला. आणि ही एनर्जी कशावर चालते? प्राणशक्ती म्हणतो. मी काय सांगतो, ही शक्ती आहे ती ईश्वराची, शिवशक्ती आहे, ब्रह्मविष्णू महेशाची, दत्तगुरूंची शक्ती आहे. म्हणजे हा जो ईश्वराने दिलेला प्राण आहे आणि ह्या प्राणावरती आपलं शरीर चालू आहे, बरोबर का नाही? का नाही? जे की तुम्ही ऑक्सिजन घेता, वायू घेता, सगळं यावरती चालू आहे. घडीभर म्हणू शकता का, थांबा देवा जरा 5 मिनिट, मला ऑक्सिजन नकोय, नाक दाबून धरते, बसू शकता का तुम्ही? नाही.
<laughs>
मग हे जर करण्याकरता तुम्हाला काय करावं लागेल की स्वतःच हेल्थ बघावी लागेल, स्वतःच्या मधला प्राण वाढवावा लागेल. मग अनुलोम विलोम करण्यावरती भर द्या थोडा. आपली प्राणशक्ती जरा सगळीकडे जरा हे झालं तर ब्लॉकेज निघाय रेकी हिलिंग सोबत त्याने खूप पटकन होऊन जाईल. आणि ते काय कुठंही तुम्हाला अवेलेबल आहे, युट्यूब वगैरे बघितलं तर अनुलोम विलोम, ह्या नाकाने श्वास घ्या, त्या नाकाने थोडा तिकडून घ्या आणि इकडं थोडा, एवढं तर करा किमान बसल्या बसल्या आपलं. त्याने तुम्हाला खूप फायदा होईल. आणि जी एनर्जी जास्त होते, कोणाला कोणी वाटतं की हेवी खूप, जरा यावरती काम करा. आणि आपल्या शरीरातले बरेचसे टॉक्सिन्स असेच निघून जातील किरकोळ करण्याने तुमच्या बसण्या अगोदर. मेडिटेशनच्या अगोदर 5 मिनिट अनुलोम विलोम करा आणि मग मेडिटेशनला बसा. तुमचं ध्यान लागेल, विचार कमी होतील. तुम्ही जर असेच बसला सर थोबाडावर करून, सर मी बसलो होतो, इतके विचार येतात की काय सुचना त्याला सोडून दिलं, तर विचार थांबणार. अरे बाबा तसं नाही चालत. अनुलोम विलोम करा, तुमचे विचार बी शांत व्हायला लागतील. दिवसातनी 4 वेळा करा अनुलोम विलोम. बघा तुमच्या मेडिटेशनमध्ये, माइंडसेटमध्ये, डिसिजन मेकिंग पॉवरमध्ये किती फरक पडतो. सगळे सांगतात तुम्ही ध्यान हे कुठल्या जाती धर्माचं नाही.
सगळे ध्यान करतात. तुम्हाला काय अडचण आहे बसायला? बरं, कोणासोबत बसायचंय तुम्हाला? तिसऱ्यासोबत जाऊन बसता, पार्ट्या करता, चहा पाणी घेता, तुझं काय काय. कधी स्वतःसोबत बसा, म्हणा काय तुला काय कमी पडलंय का, काही हवंय का नको, कुठं काय आहे का, ते बोलेल ना का कुठं दुखतंय, कुठं तर काय, इथं तर कुठं तर वळवळ कर, गोळी खा, काहीतरी सांगेल शांत बसल्या. आलं का लक्षात? तर ध्यान करायला शिका. रेकीमध्ये ध्यान हा खूप महत्वाचा पार्ट आहे. तुम्हाला माहिती आहे, हळूहळू तुम्ही चांगल्या प्रकारे हिलर जर बनलात, तुम्ही एखाद्या ठिकाणी हिलिंग जरी करायला गेलात तरी सगळं पॉवरवरती चालू आहे. मी म्हणतो प्राणशक्तीवरती, ऊर्जावरती, बरोबर. काय काय ठिकाणी गेलं तुमच्या तिथे तिथे एनर्जी तुमची वाढली, चांगली झाली ना, तर तिथलं टीव्ही बंद असला तरी तसा ब्लिंक, तुम्ही कधी बघितलं टीव्हीत <laughs> भूत येऊन टीव्हीत ती बोलतं. तसं तुम्ही जर एखाद्या ठिकाणी गेलात तर आपली जी रेकी शक्ती असते, तर ही एनर्जी वाढते. त्यावेळी तुमचा बंद टीव्ही बी ऑटोमॅटिक मुंग्या आल्यासारखा चालू बंद चालू बंद होतो. इतकी पॉवर जनरेट होते. पण ती कधी तुम्ही जर व्यवस्थित त्याचं कराल. सपना मॅडम म्यूट करा. पहिलं म्यूट ठेवायचं.
सॉरी सॉरी.
खडबाड खडबाड भांडी वाजलं, कोणाचं काय वाजलं.
हा हा. सॉरी सॉरी.
तर हे करायला शिका. जेवढं तुम्ही पॉवर हिलिंगची वाढवाल, तुम्ही जेवढं हिलिंगमध्ये जास्त करायचं असेल आपल्याला मास्टर लेवल पर्यंत खूप जबरदस्त असतं. आता तुम्ही जे हिलिंग करताय तास तास जातोय, सेकंड लेवलमध्ये ते तुम्ही 20-25 मिनिटामध्ये सिम्बॉलने हिलिंग करता. आणि हिलर मास्टर लेवल म्हणतो ना आपण, तिसरी लेवल म्हणजे, तर त्यामध्ये तर तुम्ही 5-5 मिनिटात, 10-10 मिनिटात हिलिंग पूर्ण करता. सिम्बॉल बी तसे असतात. तर तुम्हाला आत्तापासून स्वतःवरती काम केलं तर तो पुढं फायदा होईल. मी सांगत होतो, थोडंसं हिलिंगला महत्व द्या तुम्ही, स्वतःच्या सेल्फ हिलिंगला. म्हणून ते PDF वाचा, PDF मधल्या सगळ्या गोष्टी बघा, त्याचा तुम्हाला अधिकचा फायदा होईल. मग तुम्ही बघा कसे बॅलन्स होत आहे. तुमचे कुठले प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही सगळ्या टेन्शन मधून, काय टेन्शन, एन्झायटी, डिप्रेशन, तुमचं कर्ज म्हणा, काय असलं ऑटोमॅटिक कमी व्हायला लागेल. नंतर सेकंड लेवलमध्ये तुम्ही भरपूर काय शिकाल. पण आता स्वतःवरती काम करा ना. तुम्हाला काही असू द्या, तुमचं कमी डाग धब्बे काही असू द्या, शरीरावरती कुठला प्रॉब्लेम असू द्या, कमी होईल. आणि मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, आता मला वेळ मिळाला ना नेक्स्ट वीक मध्ये आपण ज्यांचे कोणाचे काय मेजरली प्रॉब्लेम आहेत, अशा लोकांची स्वइच्छा असेल त्यांनी आपलं मी सांगेल ऑनलाईन तुमचा अभिषेक कर, शिवलिंग कुठं शिवमंदिर आहे तिथं जायचं, सांगितलेल्या टायमिंगला ऑनलाईन त्या पद्धतीने मी मंत्र बिंत्र बोलेन, तुम्ही सांगाल ते तिथं करा फक्त. म्हणजे तुमचे सगळे तिथं प्रॉब्लेम असे आपले दर महिन्याला 2-3 2-2 जरी केले तरी तुमचे प्रॉब्लेम कमी होतील. आणि बाकीचं कोणाचं काय असेल तर ते आपण याग वगैरे करू, होम हवन करू, ठीक आहे तुमच्यासाठी, त्यानंतर ते कमी होऊन जाईल. मग हळूहळू आपण हेही मस्त रेखीचा भाग नसे नका, पण तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते कमी व्हावं असं मलाही वाटतं, म्हणून आपण ते एक्स्ट्राचं करून घेऊया तुमच्याकडून, ठीक आहे.
पण आपल्या घरामध्ये दररोज दिवा लावा, अगरबत्ती लावा, हे तुमचं काम आहे, ठीक आहे. आणि आपलं वात पित्त कफ चांगलं झालं, व्यवस्थित मेंटेन झालं बॅलन्स, तर आपल्या शरीरातून आपलं शरीर निरोगी राहतं. आपल्याला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. हळूहळू जे प्रॉब्लेम आहे ते संपून जातात. पण थोडासा वेळ द्यावा लागतो. म्हणजे गोळी खाल्ली की लगेच तुम्ही हे म्हणणार लगेच पळालाच पाहिजे असं नसतं. तर आजार कुठल्या दर्जाचा आहे, तुम्ही लेवल कुठली, ह्या ज्यावरती तुमचं डिपेंड असतं रिकव्हरी. कोणाची लगेच होते, जे मेहनतीने करतात, बाबा काय फरक पडतोय तुम्हाला? 21 दिवस करायचे, सकाळ संध्याकाळ करा तास तास, 21 दिवसाच्या निम्म होऊन जाईल तुमचं, 10-11 दिवसात होऊन जाईल. 21 दिवसाचं करा असे तुमची तयारी तर. हिलिंग करायला काय आहे तेव्हा करायचं तर ज्यांना खूप लवकर उरकायचे त्यांनी सकाळ संध्याकाळ करा. 21 दिवसाचं हिलिंग यायला निम्म्या दिवसावरती किती दिवस राहिले? 11 दिवस केले तर संपला विषय तुमचा. 2-2 टाइम 11 दुने 22 वेळा. शेवटी साधना कशी करायची तुमची मर्जी,
सर, लंग व मोठ्यानं बोलायचं काय मळ्यात बोलायचं?
तुम्हाला जसा वेळ मिळतोय तसा. मी कसं सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये,
ते मोठ्यानं बोलायचं सांगितलं, पण असं खिडकीतून लोक बघतात <laughs> काय आवाज.
मग त्याशिवाय व्हायब्रेशन कसे निर्माण होतील तुम्ही? असं थोडीच आहे की दुसऱ्याचं ऐकून व्हायब्रेशन नाही होत निर्माण. स्वतः स्वतःचे व्हायब्रेशन स्वतःच्या बॉडीला क्रिएट करावे लागतात.
नाही.
सर एक विचारायचं होतं.
तेच विचार.
सर आता गेले 2 महिने झालं माझी थर्ड I मेडिटेशनची हे चालू आहे, म्हणजे मेडिटेशन चालू असतं. ज्यांच्याकडे मी न्यूमरोलॉजी केली ना तर त्यांच्याकडेच मेडिटेशन दररोज 5 वाजता असतं सकाळी पहाटे. तर त्याच्याबरोबर हे दुसरं पण केलं पाहिजे का? म्हणजे एक्स्ट्रा माझं पण मी स्वतः चालू केलं पाहिजे का?
नाही, हे मी शिकवले तर केलंच पाहिजे तुम्हाला. ते कसं होतं, पटकन रिकव्हरी होते महिन्यामध्ये तुमची, त्यामुळे तुम्ही ते करा.
हा. हो चालेल ना सर.
ज्यांना गरज आहे त्यांनी नक्कीच करा. शेवटी शिकवायचं काम माझं आहे, तुम्हाला जसं ऍडजस्ट होतंय त्याप्रमाणे करा.
हा.
पण ते तुम्ही करताय इंट्युशन पॉवर वाढवण्यासाठी.
नाही म्हणजे त्या टायमाला केलं पाहिजे का?
आणि थर्ड आयचं किती दिवस जरी बसला तुम्ही मेडिटेशन करत तरी थर्ड I काय असं नाही काम करत. त्यासाठी काही टूल्स असतात, टेक्निक असतात, त्यामुळे तुम्ही बसाल ते सहनही होत नाही.
हम्म.
त्यामुळं एका कुठल्या चक्रावरती भर देऊ नका. मी नेहमी सांगत असतो, खालून झाड मूळ चांगलं लागतं तेव्हा वरती फांद्या चांगल्या फुटतात.
हम्म.
आणि वर कुठलं तरी फांदी फुटली आणि खालचं मूळ जर वाळवी लागली असेल तर फांदी काय होईल झाडाक, हेही लक्षात ठेवा. आपल्याला काय वाटतं की मेन थर्ड आयच ऍक्टिव्ह करू आपण, फलानच करू, पण कधीतरी मूळ रूट बी चांगलं लागतं ना हो. रूट चांगलं असेल तर वरती फायदा होईल, नाहीतर वरती नाही फायदा होणार. काय तर किती दिवस कितीतरी लोक करतात, लाईफ जाते त्यांचे मेडिटेशन करण्यावर, काय काय करणार, काय नाही होत. काहीतरी टूल्स टेक्निक असतात, त्याशिवाय त्या गोष्टी घडत नाहीत. त्यामुळं करताना लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचं ह्याचं मेडिटेशन वेगळं त्याचं वेगळं काही नाही. एक मी सांगतोय हे करा, याचा सगळ्यालाच फायदा होतो.
तुम्ही काही शिका, ज्योतिषशास्त्र शिका, न्यूमरोलॉजी शिका, ते आकडे बघितल्याशिवाय, कॅल्क्युलेशन केल्याशिवाय आणि ती नक्षत्र <laughs> बघितल्याशिवाय कुणाचं काही सापडणार नाही तुम्हाला, आधी सांगतो. त्यामुळे मी सांगतोय ते करा. काही दिवसांनी तुम्हाला याचा खूप फायदा होईल, इंट्युशन लेवल खूप हायर होईल. ठीक आहे. आज आपण गाशो मेडिटेशन बघूयात. गाशो मेडिटेशन हा रेकीमधला एक प्रकार आहे. नाव आहे जापनीज गाशो मेडिटेशन. कसं असतं, सरळ बसायचं असतं, फक्त शांत मौन अवस्थेत बसायचं असतं, कुठलंही काही बोलायचं नाही, काय नाही, शांत चित्ताने बसायचं असतं. मांडी वगैरे घालायची असते. तुम्हाला जो पोझिशन योग्य वाटते, पोश्चर योग्य वाटतो त्या पोश्चरमध्ये बसायचं. चेअरवरती बसू शकता, खाली बसू शकता, खुर्चीवरती बसू शकता, कुठेही बसू शकता, काही अडचण नाहीये. तुम्ही बसलात, कांचन मॅडम म्यूट ठेवा. तर काय करायचं, आपले हात दोन्ही असतात का नाही, असे सगळी बोटं जोडायची एकत्र, गॅप अजिबात मध्ये ठेवायचा नाही. गाशो मेडिटेशन मध्ये कुठंच गॅप ठेवायचा नसतो. आणि हात असे करायचे असतात असे, आणि आपला जो श्वास असतो का, श्वास मधल्या बोटावरती आला पाहिजे. श्वास ह्या मधल्या बोटावरती आला पाहिजे. असा हात जोडतो का नाही, तर ताट बसायचं असतं आणि पूर्ण श्वास मधल्या बोटावरती आला पाहिजे. हे याला म्हणतात गाशो मेडिटेशन. आणि हे कशासाठी असतं, तुम्ही म्हणता ना सर ध्यान लागत नाही, तर आमचं हे होतं तसं होतं, मन एकाग्र होत नाही. ज्यावेळी तुम्ही असं मेडिटेशन कराल, ध्यान एक चित्ताने बसून, याला गाशो मेडिटेशन म्हटलं जातं रेकीमध्ये. आणि एका चित्ताने बसलात तुम्ही, असं श्वास फक्त मधल्या बोटावरती जातोय का नाही लक्ष द्यायचं, डोळे बंद करून, बाकी काहीच करायचं नाही. फक्त कंटिन्यू डेली करायचंय आणि तुमचं मन एकाग्र व्हायला सुरुवात होईल. आता ते शिकूयात आपण पुढं. बसा ताट, पूर्ण ताट बसायचं, कुठल्याही प्रकारचं हालचाल जास्तीची नकोय. आणि उद्या अशीच प्रेझेंटी पाहिजे मला, सगळे झाले पाहिजेत, 35-36 जण आलेच पाहिजेत. हे म्हणजे ज्यांची दीक्षा राहिली त्यांची दीक्षा मी देणार आहे उद्या. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जे राहिले त्यांनी अटेंड करा, ज्यांना यायचंय त्यांनी या उद्या, पण ज्यांचे राहिले त्यांनी नक्कीच या. ताट बसा, दीर्घ श्वास घ्या 3-4 वेळा, नाकाने श्वास घ्या 3-4 वेळा, नाकाने दीर्घ श्वास घ्या, श्वास आतमध्ये थांबवा, होल्ड, रिलीज करा श्वास हळूच, पटकन नाही करायचं, हळूच घ्यायचा आणि हळूच सोडायचा, हळूच घ्यायचा आणि हळूच सोडायचा. हळूच घ्या, होल्ड करा थोडासा काही सेकंद आणि हळूच सोडा.
परत श्वास घ्या दीर्घ, होल्ड करा आतमध्ये आणि परत रिलीज करा. आता आपले हात पूर्ण तळवे वगैरे सगळे एकमेकाला चिपकले पाहिजेत. पूर्ण हाताचे पूर्ण पार्ट एकमेकाला चिकटले पाहिजेत. कुठंच गॅप नको आपल्या तळव्यामध्ये किंवा हाताच्या दोन्ही बोटांमध्ये. ठीक आहे. आणि मधल्या बोटावरती नाकाचा श्वास आला पाहिजे. डोळे बंद करा आणि आपल्या बोटावरती ताट बसायचं पूर्ण आणि मधल्या बोटावरतीच श्वास आदळला पाहिजे येऊन. फक्त मधल्या बोटावरती ऑटोमॅटिक बघा. या गाशो मेडिटेशन मध्ये जापनीज मध्ये यूज केलं जातं, रेकीमध्ये खूप जुनं आहे. याने आपली एकाग्रता मनाची वाढते. रेकीमध्ये चांगलं तुम्ही हील करू शकता. हिलिंग पॉवर वाढते तुमची. ताड बसायचं पूर्ण, श्वासावरती लक्ष.
पूर्ण श्वास आपल्या बोटांवरती यायला हवा. मान सरळ ठेवायची, हात ऍडजस्ट करायचा असतो.
शांत बसायचं. मधल्या बोटावरती श्वास गेला पाहिजे आणि त्याला स्पर्श झाला पाहिजे मधल्या बोटाला. पूर्ण एकाग्रता वाढली पाहिजे. श्वास येणारा मधल्या बोटावरती, जाणार आहे तिथूनच. संजय सर.
मधल्या बोटावरती येणारा श्वास, जाणारा श्वास लक्ष द्या. पूर्ण ताट बसायचं कॉन्सन्ट्रेशन, पूर्ण बोटावरती जाणारा येणारा श्वास. श्वासाचा स्पर्श मधल्या बोटाला व्हायलाच हवा कुठल्याही परिस्थितीत. रिलॅक्स. आपल्या हात रब करा. धन्यवाद बोला ब्रह्मांडाला, धन्यवाद बोला रेकी ऊर्जेला, डॉक्टर मिकाओ सरांना.
जाणवलं का काय आता याने? होते का विचार शून्य वगैरे? हळूहळू सवय लागल्यावर खूप फरक पडेल. हम्म.
बोटाला जेव्हा श्वास लागत होता ना, तेव्हा तिथे थोडंसं व्हायब्रेशन जाणवत होतं.
हम्म.
सर, मला पूर्ण शरीरामध्येच व्हायब्रेशन जाणवायला लागलेले आहेत आणि अजून पण म्हणजे असं थरथर कापल्यासारखंच व्हायला लागलेलं आहे.
होत.
आणि थर्ड I चक्राच्या इथे बंद डोळा असतो ना, ते दिसलं मला.
मेडिटेशन वाढवा जरा.
आणि कैलास पर्वत वगैरे आहेत ना हिमालयाचं, ते सगळं दिसायला.
छान, अतिशय छान.
पाठ दुखायला चालू झाली होती.
बसत नाही ना कधी ताटात. <laughs> ताट बसायची सवय लावा जरूर. थोडस प्रॅक्टिस करा आणखीन. घरी बसल्या बसल्या कुठं जरी बसला खुर्चीवरती काम करता करता 5-10 मिनिट वेळ मिळाला, हे करायचं आपलं. मी काय तुम्हाला स्पेशल वेळ काढायला सांगत नाही कोणाला.
हॅलो.
चालता बोलता आपलं केलं तर हळूहळू सवय लागते.
हॅलो.
हा.
सर, हात गरम होते ना आणि व्हायब्रेशन होते.
छान, अतिशय छान. हे रेकीचंच मेडिटेशन आहे. बाकींच्या अंगामध्ये काय अंगात बिगात यायला लागलेले काय काय <laughs> होय रे.
गरम गरम जाणवलं सर, सगळ्या बॉडी अशी गरम झाली.
ओके.
मला पण सर खूप हीट वाढल्यासारखी वाटली.
तेच.
हम्म.
ऑटोमॅटिक होतं. हे मेडिटेशन खूप महत्वाचं आहे. प्रायमरी स्टेजमध्ये तुम्हाला दिलेलं गाशो मेडिटेशन, कळलं का? तुमचं ध्यान इतकं चांगलं लागेल की तुम्ही म्हणता ना सारखे विचार येतात, सारखं अमुक होतं, सारखं कोणीतरी कुठलं तरी टेन्शन राहतं, काय राहतं, हे कमी होऊन जाईल तुम्ही. आणखी काय संतोष सर?
मेडिटेशन करत असताना रेकी ऊर्जेला कॉल केला पाहिजे ते?
कॉल करा अगर नका करू, मेडिटेशन असंच होणार छान.
किती मिनिट केलं पाहिजे सर मेडिटेशन?
तरी कमीत कमी मी म्हणतो तासभर करा, 60 मिनिट करा, कमीत कमी 15 मिनिट करा, जास्तीत जास्त दिवसभर बसला तरी काय अडचण नाही. बुद्ध महावीर तर बनतात परत कोणतरी. किंवा दररोज बसला तर घरचे बसून देणार नाही तेवढे कामधंदे सोडून.
सर, घाम येतो भरपूर झाल्यानंतर.
येणार थोडं थोडं त्रास, डिटॉक्स होते बॉडी. ठीक.
हा, डिटॉक्स होते.
फक्त बसल्यानंतर.
हृदयाचे जे पल्स असतात ना ते ऐकू येत होते.
हम्म.
हृदयाचे जे पल्स असतात ना, पल्स.
हम्म.
हॅलो.
हा, बोला बोला. पल्स.
ते ऐकू येत होते. आता बॉडी, हा पल्स ऐकू येत होते आणि आता बॉडी गरम म्हणजे गरम व्हायला लागला आता.
हम्म.
घाम येतोय जास्त.
गरम येते म्हणजे बॉडीतून काहीतरी घाण बाहेर पडते घामाद्वारे.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्यासाठी जरा बसत जा असं. रिलीज होतं, टेन्शन रिलीज होईल तुमचं, एकाग्रता वाढेल.
वाढवलं पाहिजे सर. बस.
ठीक आहे, हिलिंग पॉवर बी वाढेल. मग तुमचे काही प्रॉब्लेम असत.
मग ते पल्स,
हम्म.
फक्त सर.
असे पल्स ते पल्स नॉर्मल ऐकू येतात ना, तिथं ऐकू येत होते म्हणून म्हटलं.
छान छान, अतिशय छान.
आता ह्या मेडिटेशनला आपण बसलो, आपण रेकी ऊर्जेला काही कॉल केला नव्हता, पण तरी पण हातामध्ये जसं हालचाल जाणवती, व्हायब्रेशन जाणवतात, ते सुरू झाले होते एकदम दोन्ही हातात असे जास्त जाणवत.
हे मेडिटेशन रेकीच आहे म्हणून तुम्हाला ते शिकवलेले आहे खास, त्यामुळे ते ऑटोमॅटिक क्रिया होते म्हणून सांगितले की तुम्ही
पोटामध्ये पोटामध्ये व्हायब्रेशन जाणवतं. पोटामध्ये.
बोटामध्ये, शरीरामध्ये कुठेही जाणार, कुठं कुठं दुखणार खूप ऑटोमॅटिक होतं ते. ठीक आहे, रेकॉर्डिंग बंद करून.
आणि सर.